सहभागी झाले. महिला गटाची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली, ज्यामध्ये आपलं अबाधित स्थान जे आपल्या खऱ्या अर्थानं कलागुण या ठिकाणी रसिक मनाच्या समोर मांडून अंतिम क्रमांकानं विजयी झालेला कर्नाला स्पोर्ट्स पनवेल हा महिलांचा अंतिम विजयी ठरला. मांडवा हा संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. कर्नाला स्पोर्ट्स पनवेल हा अंतिम विजयी ठरला. तदनंतर टाकादेवी मांडवा हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तदनंतर सुवर्ण गणेश दिवेआगर आणि ऋतिका स्पोर्ट्स पेण हे तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे महिला गटातील मानकरी ठरले. आता मात्र महिलांची कबड्डी संपली आणि पुरुषांच्या कबड्डीनं खऱ्या अर्थानं वेग घेतला, म्हणजेच गती घेतली. मग ह्या गतीनं मात्र प्रगती कोणता संघ करणार? प्रगती करणार म्हणजेच कोणता संघ हा अंतिम विजयी ठरणार? Vayusut Odhangi वर्सेस Dnyaneshwar Kolve हा मैदान क्रमांक एक वरील संघ जबरदस्त टॅकल करण्याचा प्रयत्न आणि एक ज्याला एक सुंदर टॅकल असं म्हणता येईल, एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन हे निश्चितपणे ज्ञानेश्वर कोलवे या संघाकडून मात्र करण्यात आलं. सुंदर आणि अप्रतिम नेत्रदीपक एक पाहण्याजोगी कबड्डी स्पर्धा. प्रत्येक संघांमध्ये असा असा खेळ मात्र बहरत जातोय. राहुल कोळी ज्ञानेश्वर कोलवे संघाच्या बाजूने या ठिकाणी आपला नेहमी सदाबहार खेळ रसिक मनासमोर मांडणारा एक शांत आणि संयमी खेळाडू म्हणून ज्याचा नामोल्लेख केला जातो असा राहुल कोळी मात्र इथे परततोय. इकडे मात्र मैदान क्रमांक दोन वर जरी आपण विचार केला तर निश्चितपणे त्या ठिकाणी धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी अशा या दोन संघांमधील खेळ. विराज राणे मात्र या ठिकाणी उत्तम कोपरा रक्षक कसा असावा याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्या डोळ्यासमोर देत असताना या ठिकाणी आपला खेळ मात्र मांडतोय विराज राणे. उत्तम कोपरा रक्षण आणि त्याच्याच संघातील आपण खेळाडू पाहतोय जे अनेक ठिकाणी उत्तम खेळाच्या जोरावर ज्यांना अनेक ठिकाणी आपली जेतेपद मिळवली, अंतिम पद मिळवली. धन्यवाद.
प्रीतम म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमांची रेलचेल आठवडाभर पनवेलमध्ये सुरू आहे. ज्यातील एक तर इथे आपण कबड्डीचा थरार अनुभवतोय, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा आहे, आरोग्य शिबिर आहे. त्याचबरोबर बरोबर सोळा तारखेला याच ठिकाणी याच मैदानामध्ये याच स्टेजवरती नववर्ष सुगंध संध्या शब्दरूप आले मुक्या भावनांना हा मराठी गीतांचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संकल्पना आहे ती सन्माननीय श्री प्रीतम म्हात्रे यांचे सासरे श्री दिलीप पाटील संगीतातले मी म्हणतो की मुंबई परिसरातले अतिशय जाणकार असे व्यक्तिमत्व आहे. सुंदर गाण्यांची त्यांची निवड असते आणि दरवर्षी या ठिकाणी नववर्ष सुगंध संध्या आपल्या जावयाच्या वाढदिवसानिमित्त ते हा संगीतमय नजराणा सादर करतात. या संगीतमय कार्यक्रमामध्ये जे कलाकार आहेत त्यामध्ये गायक ऋषिकेश रानाडे, मुग्धा दातार, रसिका गानू, चैतन्य कुलकर्णी हे आपली कलाकारी सध्या सादर करणार आहेत. तर निवेदन विघ्नेश जोशी हे करणार आहेत आणि संवादिनी आणि संगीत समन्वय म्हणून पराग माटेगावकर हे करणार आहेत. माझी नम्र विनंती आहे की या कार्यक्रमाची सुरुवातही चुकवू नका आणि शेवटही सोडू नका, कारण खरोखर अतिशय सुंदर असा कार्यक्रमाचं नियोजन दरवर्षी सन्माननीय श्री म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेलकरांसाठीच नव्हे तर रायगडवासियांसाठी हे शब्दरूप आले मुक्या भावनांना हा मराठी भावगीतांचा कार्यक्रम जरूर जरूर पाहावा.
क्या बात है, टाळ्यांचा मात्र कडकडाट आवडणारी पकड मात्र त्या ठिकाणी अर्थात राहुल कोळी विभाग Dnyaneshwar Kolve या संघांमध्ये, कारण एक आव्हानात्मक खेळ आहे मित्रांनो. खरं तर या ठिकाणी जो संघ विजय होणार ना तो या स्पर्धेमध्ये दिवसभर खेळणाऱ्या स्पर्धेमध्ये बक्षिसाचं पात्र ठरणार आहे. म्हणजे आव्हान तर स्वीकारणच आहे, आव्हान तर आहेच, परंतु ह्याच आव्हानाला खऱ्या अर्थानं दोन हात करण्याचं काम ज्या खेळाडूंच्या माध्यमातून होणार तो मात्र बक्षिसाचं पात्र ठरणार. आणि हेच आव्हान सगळं या ठिकाणी आमचा रसिक मन देखील विचार करत असेल कोणता संघ या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये दाखल होणार हा विचार करणं देखील कठीण होऊन बसलंय, कारण तशा पद्धतीनं खेळी या ठिकाणी चारही संघांमध्ये खेळली. अंतिम सामन्यासाठी रोख रक्कम पंचवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी रोख पंधरा हजार रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी रोख दहा हजार रुपये आणि चतुर्थ क्रमांकासाठी रोख दहा हजार रुपये हे पुरुष गटासाठी आणि महिला गटासाठी सुद्धा पंधरा हजार प्रथम क्रमांक, दहा हजार द्वितीय क्रमांक आणि पाच हजार तृतीय क्रमांक आणि पाच हजार चतुर्थ क्रमांक अशी या ठिकाणी महिला गटासाठी या ठिकाणी रोख रक्कम आणि आकर्षक चषक अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी बक्षिसं देखील ठेवण्यात आली होती.
दरम्यान या ठिकाणी प्रीतमदादा म्हात्रे यांचं पुनश्च या ठिकाणी आगमन होत आहे.
अतिशय व्यस्त कार्यक्रमामधूनही खेळासाठी वेळ देणारे आमचे प्रीतमदादा म्हात्रे ते व्यासपीठावर येत आहेत. क्वार्टर फायनलचे सामने दोन चालू आहेत. अतिशय तुल्यबळ असे संघ ज्ञानेश्वर कोळवे विरुद्ध Vayusut Odhangi आणि धावीर स्पोर्ट्स रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी या चार मातब्बर संघांमध्ये क्वार्टर फायनलचे हे सामने चालू आहेत. हे सामने संपल्यानंतर लगेचच पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर या दोन्ही ग्राउंडमधील विजेते संघ सेमीफायनलचे सामने खेळण्यासाठी ग्राउंडवरती हजर राहणार आहेत. सेमीफायनलचे सामने मैदान क्रमांक एक वरती होणार आहे. तो नवतरुण क्रीडा मंडळ कारावी आणि त्यांच्याबरोबर खेळणार आहेत ते Dnyaneshwar Kolve विरुद्ध Vayusut Odhangi यातील विजेता संघ. तर जय हनुमान वाशी रोहा याच्याबरोबर खेळणार आहेत धावीर स्पोर्ट्स रोहा विरुद्ध पांडवादेवी रायवाडी या दोन संघामधील विजेता संघ. याची नोंद सर्व संघ व्यवस्थापक आणि सर्व संघ कर्णधारांनी घ्यायची आहे.
धन्यवाद. म्हणजे पुन्हा एकदा ओढांगी संघाच्या बाजूनं पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट, पुन्हा एकदा तोच आनंद आणि पुन्हा एकदा तोच हर्ष आपण अर्थातच ओढांगी संघाच्या बाजूनं पाहतोय, कारण एवढ्या मोठ्या खेळाडूला अर्थात पुन्हा एकदा पकड अर्थात राहुल कोळी. आता मात्र जितेश एक आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं चढाई करण्याचा सातत्यानं प्रयत्न करणारा खेळाडू आपण या ठिकाणी पाहतोय. पाच चार. आता मात्र जे त्याने केलं हे मात्र ह्यांनी देखील करून दाखवलं. याला म्हणतात एक मर्दानी खेळ. जर तुम्ही आमच्या खेळाडूला पकड केली असाल तर आमच्यामध्ये सुद्धा तीच हिंमत आहे, तेच कर्तृत्व आहे आणि नक्कीच आम्ही सुद्धा तुमच्या खेळाडूला तशाच पद्धतीने या ठिकाणी पकड करणार आहोत, अर्थात टॅकल करणार आहोत. म्हणजे मग दोनही पाच पाच वर दोनही संघांची गुणफलक जर आपण पाहिलं, दोनही संघांकडे आपण जर गुण गुणांकडे पाहिलं तर झिरो फाईव्ह झिरो फाईव्ह असं मात्र त्या ठिकाणी गुणफलक लागलेला आहे. आता मात्र खऱ्या अर्थानं प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे त्या दोन्ही संघांना. बचेंगे तो और भी लढेंगे ही भूमिका मात्र या ठिकाणी मांडली जाते. मात्र त्यासाठी वाचणं गरजेचं आहे मित्रांनो. जितेश चढाईसाठी सातत्यानं चढाया करणारा आणि सातत्यानं प्रत्येक चढायांमध्ये लढाया करणारा एक आक्रमक खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं या खेळाडू देखील कडे पाहिलं जातं. एक बघण्याचा दृष्टिकोन आहे मित्रांनो, कारण तशी माणसाची मनाची मानसिकता देखील आपण तयार केली. पुन्हा एकदा या ठिकाणी एक गुण मिळवण्याचा इरादा पक्का केला आणि खऱ्या अर्थानं जे मनात होतं ते सत्यात उतरवलं आणि निश्चितपणे आपल्या संघाच्या बाजूने अजून एक गुण मिळवला. खूप सुंदर, नेत्रदीपक, खरोखर पाहण्यासारखी सामना आहेत, कारण कमीमध्ये अधिक जास्त खेळ. संघ सोळाच होते परंतु सोळाचे सोळा मातब्बर संघ होते. आता मात्र रंगतीला साथ देते ती नक्कीच म्हणायला लागेल Vayusut Odhangi या संघाला. अधिक काही करायचंय का चांगलं काही करायचं आणि वेगळं काहीतरी करून दाखवायचं ही खऱ्या अर्थाने या संघाच्या सर्व खेळाडूंना मात्र मानसिकता तयार केली आणि प्रतिस्पर्धी संघाला खऱ्या अर्थानं चारी मुठ चारी मुंड्या चीत करण्याचा मात्र इथे निश्चयच केला गेलाय तो जवळपास ओढांगी संघाच्या बाजूने. सात सहाचा गुणफलक आहे, परंतु समोरचा संघ देखील तितकाच मातब्बर आहे, तितकाच मजबूत आहे, तितक्याच आक्रमक खेळ्या करणार आहे. अनेक वेळेला विजयाचं पात्र ठरलेला संघ आहे. मग हम भी किससे कम नाही हा नारा मात्र प्रति-, प्रतिस्पर्धी संघाच्या बाजूने देखील लावला जातोय आणि हीच खऱ्या अर्थानं मजा आहे, हाच खऱ्या अर्थानं जो संघर्ष आहे वा तुम्ही आम्ही या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी पाहतोय. हीच मित्रांनो कबड्डीतील एक आगळी आणि वेगळी मजा आहे, हाच आनंद आहे. सामना मात्र मध्यंतरासाठी या ठिकाणी थांबलेला आहे. चालू सामना Dnyaneshwar Kolve VS Vayusut Odhangi आणि आतापर्यंत नाममात्र एका गुणांची आघाडी असेल ती Vayusut Odhangi या संघाकडे. तर मैदान क्रमांक दोन वर चालू सामना धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी या दोन संघांमध्ये सुरू आहे. तिकडे देखील काठीकी टक्कर आहे. तिकडे देखील प्रशांत जाधव हा चढायसाठी आलाय. गतवर्षीच्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपला उल्लेखनीय खेळ ज्याच्या पद्धती देखील आपल्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण आपलं वर्तन हे संस्काराशी निगडीत आहे.
या ठिकाणी व्यासपीठावर विके स्कूलचे माजी क्रीडा शिक्षक सन्माननीय कोठेकर सर यांचं आगमन झालेलं आहे. हेही स्वतः कबड्डीपटू आणि कबड्डी खेळावर नितांत प्रेम करणारे असे सर ज्यांची ओळख आहे, त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी संयोजकांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद कोटेकर सर, आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. प्लीज इथे जे मध्ये मधल्या पट्ट्यामध्ये जे उभे आहेत ना त्यांना विनंती असेल अगदी लॉबीच्या जवळ जाऊ नका, ही विनंती असेल. कारण दोन्ही मैदानावर जर आपण खेळ पाहिला ना, आपण खेळ पाहताना आधेमध्ये या गुणफलकाकडे पण पहा, मग त्याच्यातील खऱ्या अर्थानं जो दर्दीपणा आहे, जो त्याच्यामधला जो आक्रमकपणा आहे हा निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळेल. इकडे सहा नऊ आहे, म्हणजेच नक्कीच तीन गुणांची आघाडी आपण Vayusut Odhangi या संघाकडे पाहत असताना पुन्हा एकदा एक चांगली पकड मित्रांनो. जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने जी प्रेरणा देण्याचं काम आहे हे अशाच माध्यमातून होत असतं. प्रतिशील असलं पाहिजे. अनेक वेळेला राहुल कोळीनं देखील असे अनेक सामने काढलेले आहेत. हा हा म्हणताना अगदी वरचढ मी अगोदरच म्हटलं होतं की ज्या वेळेला आपला संघ पिछाडीवर जातो ना त्यावेळेला पुन्हा त्या पिछाडीचं रूपांतर शेवटी मात्र फलदायी ठरणार आहे, जो बक्षिसाच्या रूपानं आपण या सामन्यामध्ये सिद्ध होणार आहे. कारण इथे वेळ आपली कर्तृत्व सिद्ध करण्याची आहे. मग ज्याच्या मनगटामध्ये ताकद असेल ना, ज्याच्या पायामध्ये पॉवर असेल ना, तोच खेळाडू खऱ्या अर्थानं आपली या ठिकाणी खेळाची सिद्धता, खेळाचं खऱ्या अर्थानं आपला जी कला आहे, जी निपुणता आहे ती या ठिकाणी सिद्ध करणार आहे. पुन्हा एकदा राहुल कोहली सातत्यानं चढाया करतोय.
मित्रांनो, त्यासाठी देखील आपल्याकडे एनर्जी असणं गरजेचं आहे, आपल्याकडे तेवढा दमछाक असणं गरजेचं आहे, ती पॉवर आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आठ तेरा म्हणजे काहीच्या गुणांनी या पिछाडीवर असणारा संघ आहे. रसिक मनासमोर हा खेळ होणार आहे. आपण देखील साक्षीदार आहात या कबड्डी स्पर्धेसाठी. आदरणीय प्रीतमजी म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ही असणारी कबड्डी स्पर्धा आहे. दोनही खेळाडूंना, पुरुष गट असेल असेल किंवा महिला गट असेल, दोघांनाही संधी मात्र या ठिकाणी आदरणीय प्रीतमजी म्हात्रे यांच्या माध्यमातून देण्यात आल्या. आपण नेहमीच म्हणतो, ज्याला संधी मिळते तो नशीबवान, जो संधीचं या ठिकाणी संधी निर्माण करतो तो बुद्धिवान, आणि संधीचं सोनं करतो ना तो अर्थात विजेता असतो. मग विजेता मात्र या ठिकाणी व्हायचा आहे, या संधीचं सोनं करायचं आहे. सोळा संघांमध्ये मिळाली संधी ही खरं तर आपल्याला एक आव्हानात्मक संधी आहे. व्यासपीठावरील अनेक मान्यवर आहेत, आजच्या कबड्डी स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत, आपला खेळ पाहण्यासाठी आलेले आहेत. एक रायगडची कबड्डी वाढावी फुलावी या दृष्टिकोनातून या ठिकाणी आले आहेत, कारण अशांचा पाठिंबा देखील तितकाच महत्वाचा. पुन्हा एकदा राहुल कोहली मैदानात आहे. वा वा. मग नको तो अश्रू घाम हवा, हा नव्या उगाचा मंत्र नवा. मित्रांनो, कष्ट केल्यानेच फळ मिळत असते आणि हेच फळ मित्रांनो कष्ट करणाऱ्याला सातत्याने मिळत असते. मग प्रयत्नशील व्हा आणि पुढे चला. पुन्हा एकदा म्हणजे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हे आपण अनेक वेळेला पाहत असतो आणि आज प्रत्यक्ष दृष्टी या ठिकाणी घडलं. पुन्हा एकदा मैदानाकडे, पुन्हा एकदा राहुल कोहली. नऊ चौदा असा गुणफलक समोर लागलेला असताना आता मात्र गरजवंताला म्हटलं जातं ना, ती आक्रमक भूमिका मात्र या ठिकाणी राहुल कोहली घेणार का? कारण शेवटच्या पाच मिनिटामध्ये सामना मित्रांनो आपण कुठेही जा, शेवटच्या पाच मिनिटाचा सामना हा पाहण्यासारखा असतो, कारण तिथे खऱ्या अर्थानं प्रतिस्पर्धी संघ देखील आपल्याला एक आव्हान देत असतो. रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी मैदान क्रमांक रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी अशा दोन संघांमधील खेळ आहे. इकडे मात्र पांडवादेवी रायवाडीनं जवळपास अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न केला. तेरा चार अशा गुणफलकेमध्ये आपण पाहतोय. इकडे मात्र तेरा म्हणजे पांडवादेवी रायवाडी तेरा आणि धावी स्पोर्ट्स रोहा मात्र चार. असं काही नाहीये, अगदी शेवटच्या वेळेला कोणता खेळाडू त्या ठिकाणी आपली भूमिका सिद्ध करणार आहे, मग त्यासाठी सबस्टिट्यूशन दिलं गेलं. बदली खेळाडू ही देखील भूमिका या ठिकाणी मांडली गेली कबड्डीमध्ये दिली गेली, जी आपण प्रो कबड्डीच्या माध्यमातून पाहिली. व्यासपीठावर निलेशजी शिंदे आहेत, त्यांना देखील अनुभव आहे. या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर खेळलेला केदारलाल आहे, जो रायगड जिल्ह्यातील प्रो-, पहिला प्रो कबड्डी स्टार आहे. मग मयूर कदम देखील या ठिकाणी. टॅकल म्हणायची तर अशी, पकड म्हणायची ती अशी.
असे अनेक
सेमीफायनलच्या सामन्यासाठी नवतरुण क्रीडा मंडळ कारावी तसेच जय हनुमान वाशी रोहा या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. नवतरुण क्रीडा मंडळ कारावी तसेच जय हनुमान वाशी रोहा या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. चालू सामन्यातील विजेते संघांचे संघाचे बरोबर तुमचे सामने होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. आणि जे संघ इथे खेळत आहेत त्याच्यातील विजेत्या संघाच्या संघ, संघ कर्णधार आणि संघ व्यवस्थापकांनी याची नोंद घ्यायची आहे की पाच मिनिटाच्या विश्रांतीनंतर आपले दोन्ही संघ परत एकदा मैदानावरती उपांत्य फेरीच्या सामन्यासाठी हजर राहिले पाहिजे.
कोले वर्सेस Vayusut Odhangi खेळतोय, त्याच्यामधला जो विजयी संघ आहे ना हा नवतरुण कारावी बरोबर सेमीफायनलमध्ये खेळणार आहे. तर मैदान क्रमांक दोन वर जो सामना खेळतोय दहावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी, याच्यामध्ये विजयी संघ हा जय हनुमान वाशी रोहा बरोबर खेळणार. याची संघानं नोंद घ्या, कारण सामने संपल्यानंतर त्या त्या संघांबरोबर आपल्याला खेळायचं. हा देखील एक आगळा वेगळा नियम, हा देखील एक आगळा वेगळा नियम. अर्थातच मग ज्या वेळेला आत्महत्या म्हणतात ना, ती आत्महत्या करायची वेळ आली मग मला मी पण मरायचं आणि त्याला पण घ्यायचं, म्हणजे आपल्या संघाला कुठून तरी फायदा होतो. हे असं देखील काहीतरी नियम या कबड्डीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो. म्हणजे त्याचा फायदा पुन्हा एकदा बाहेर मैदानाच्या बाहेर आउट ऑफ क्या बात है, मग जबरदस्त. रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी याच्यामधून विजय होणारा संघ हा जय हनुमान वाशी रोहा या संघाबरोबर खेळणार. केदारलाल एक आक्रमक चढाई बहादर, रायगड जिल्ह्यातील नामांकित चढाई बहादरांमध्ये ज्याचा नामोल्लेख केला जातो असा केदारलाल मात्र या ठिकाणी चढाईसाठी गेलेला आहे. सतरा सहा. आता मात्र निर्धास्त आणि बिनधास्त अशी भूमिका जवळपास या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी संघाच्या बाजूने केली जाणार का? कारण आपल्या हातामध्ये भरपूर आहे, परंतु हातामधलं जाण्यासाठी सुद्धा मित्रांनो वेळ लागत नाहीये. आणि निश्चित आपला संघ अजून देखील बलवान बनला तो अशासाठी, ज्यामध्ये विराज राणेसारखा एक उत्तम कोपरा रक्षक आहे, ज्यामध्ये आपण औसारखा खेळाडू आहे, प्रशांत जाधव सारखा देखील खेळाडू आहे. म्हणजे आपण एक सातही खेळाडूंचा जरी विचार केला तर एक सक्षम संघ म्हणून पांडवादेवी रायवाडी या ठिकाणी आपला आपण खेळ करत आहात. कल्पेश सातमकर असेल, इथे आपण मैदान क्रमांक दोन वर सातत्यानं वेळ येते ते मात्र इकडे, परंतु मैदान क्रमांक एक वर आता अकरा एकोणीस झालंय. हा प्रतिस्पर्धी संघ म्हणजेच Dnyaneshwar Kolve अकरा एकोणीस आहे, म्हणजे आठ आठ आहे, म्हणजे आठ जास्त आहे आपल्यापेक्षा, हे मात्र आपण ज्ञात आहात. मग आता ती आठाची गाठ जर फोडायची असेल तर मात्र असाच खेळ तुम्हाला इथे करावा लागणार आहे, परंतु नाही, अपयश, यशाच्या मागे जाय. अकरा एकोणीस अशा गुणफलकावर मात्र या ठिकाणी आपल्याला मैदान क्रमांक एक वरील सामना पाहायचा आहे. मी पुन्हा पुन्हा सांगणार आहे की मैदान क्रमांक एक वर चालू सामना आहे Dnyaneshwar Kolve versus Vayusut Odhangi. जो विजयी संघ असेल यांनी तयारीत राहायचं आहे नवतरुण कारावी या संघाबरोबर खेळण्यासाठी. तर मैदान क्रमांक दोन वर धावी स्पोर्ट्स रोहा वर्सेस पांडवादेवी रायवाडी विजयी संघ असेल त्याने तयारीत राहायचं आहे जय हनुमान वाशी या संघाबरोबर खेळण्यासाठी. असे जे बाहेरचे दोन संघ आहेत त्यांना आतल्या दोन संघाबरोबर खेळण्यासाठी तयार राहायचं आहे. अशी कबड्डी आहे. कणखरपणा, बहादुरीपणा, डॅशिंग, डेअरिंग हे सगळे गुण या कबड्डीमध्ये मित्रांनो आलेले आहेत. ज्यानं या कबड्डीची खऱ्या अर्थानं जी निर्मिती झाली ती मित्रांनो निर्मिती खऱ्या अर्थानं आपल्या शरीराच्या सुदृढतेसाठी एक पोषक अशी या ठिकाणी कबड्डी आहे. शरीराचा प्रत्येक अंगाचा, प्रत्येक पार्टचा याच्यामध्ये व्यायाम होत असतो, जो सध्याच्या युगामध्ये मित्रांनो तितकाच महत्त्वाचा आहे. मग अनेकांच्या अनेकांना बघून सुद्धा त्यांच्या अंगामध्ये कबड्डी शहारली जाते. अगदी अगदी बीपी वाढण्यापर्यंत हा खेळ जात असतो. म्हणजे इतकी ह्या कबड्डीशी रिलेटेड असणारे आमचे रसिक प्रेक्षक वर्ग देखील असतात, जी कबड्डीशी नाळ जोडली गेली. असाच हा कबड्डीचा खेळ या ठिकाणी आदरणीय प्रीतमजी म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मात्र या ठिकाणी विजयी संघ असेल, अर्थात विजयाची सलामी मात्र या ठिकाणी Vayusut Odhangi या संघानं दिलेली. हार्दिक हार्दिक अभिनंदन.